नमस्कार आदाब न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद येथे साहित्यरत्न शाही रण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा काँग्रेस पक्षातर्फे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी महामहीम राष्ट्रपती महोदया महामहीम राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना माननीय उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांचे मार्फत निवेदन देऊन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी लेखी निवेदन देऊन मागणी केली साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी खूप मोठा साहित्याचा खजाना या महाराष्ट्राला दिला आहे त्या साहित्याच्या माध्यमातून आणि गायन व शाहिरी पोवाडाच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांच्या जुलमी कारभाराबाबत व जुलमी कायद्याबाबत जनतेमध्ये जागृती केली व लोकांना स्वतंत्र संग्रामात सहभागी होण्यासाठी प्रवृत्त केले त्यांचे साहित्य परिवर्तनवादी व चळवळीला प्रोत्साहन देणारे आहे अण्णाभाऊंचे साहित्य आणि त्यांचे स्वतंत्र संग्रामात मोलाचे योगदान राहिले आहे तसेच मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचे महत्वाचे योगदान राहिले आहे अण्णाभाऊंचे साहित्य पस्तीस कादंबऱ्या बारा लघुपट आणि शेकडो गाणे शाहिरी पोवाडे इत्यादी त्यांच्या फकीरा या कादंबरीवर चित्रपट सुद्धा प्रदर्शित झालेला आहे आणि फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे अण्णाभाऊंचे साहित्य त्यांचे स्वतंत्र संग्रामातील कार्य आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदान त्यांनी कामगारांसाठी उभारलेली चळवळ अशा या साहित्यरत्नच्या साहित्याचा व कार्याची दखल घेऊन शासनाने अण्णाभाऊंना साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी या निवेदनाद्वारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे आम्ही मागणी केली आहे या याप्रसंगी अविनाश भाऊ उमरकर संयोजक कारजी पी आर एस एडवोकेट भालेराव तालुका अध्यक्ष काँग्रेस जळगाव अयाजभाई एडवोकेट आर एस काकडे अमर पाचपोर योगेश बोदडे जुनेद शेख दिनेश काटकर वामनराव कोळेकर सतीश तिरेराव सुनील सोनवणे रवींद्र गोधळे भानुदास जाधव चंदनशिव सुरेश वानखडे श्रीकृष्ण तायडे विनोद ठाकरे प्रल्हाद लोखंडे अनिल इंगळे सुनील गवांदे आरिफ खान आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना मानणारा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता साठे कार्य महाराष्ट्रासाठी अतिशय मोलाचा आहे आणि त्यांनी साहित्यातून आपल्या शाहिरी शाहिरीतून स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी जे जुलम केले त्या विषयावर आपल्या गायनातून आणि शाहिरीतून जनजागृती केली आणि लोकांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले त्या त्यानंतर मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अन्नभाऊ साठ्यांचं काम अन्नभाऊ साठेंनी केलेली लोकांची चळवळ कामगारांसाठी निर्माण केलेली चळवळ ही अतिशय महत्त्वाची आहे आणि मोलाचं काम आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षातर्फे त्यांच्या या कार्याची दखल शासनाने घ्यावी त्यांच्या साहित्याची दखल शासनाने घ्यावी आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा अशी आमची मागणी आम्ही मान्य राष्ट्रपती मान्य राज्यपाल मान्य मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत केलेली आहे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा